लोकसभा मतदारसंघाअंतर्गत असलेल्या इचलकरंजी विधानसभा क्षेत्रामध्ये सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी मौसमी चौगुले यांच्याकडून शहरातील विविध ठिकाणी व्होटर स्लिप वाटप करण्यास सुरुवात करण्यात आली. मतदार जनजागृतीच्या अनुषंगाने सर्वत्र विविध उपक्रम राबवण्यात येत आहेत. सहाय्यक निवडणूक अधिकारी मौसमी चौगुले यांच्याकडून इचलकरंजी विधानसभा मतदारसंघ क्षेत्रामध्ये मतदान जनजागृतीसाठी विविध उपक्रम राबवण्यात येत आहेत. पंचवीस एप्रिलपासून संपूर्ण मतदारसंघातील दोनशे चोपन्न बी एल ओ यांच्या माध्यमातून केंद्रनिहाय घरोघरी जाऊन व्होटर स्लिप वाटप कार्यक्रम सुरू आहे. आज अखेर संपूर्ण मतदारसंघात जवळपास सेहेचाळीस हजार एकशे अडुसष्टहून अधिक व्होटर स्लिपचे वाटप झालेले आहे. मतदान जनजागृती व्हावी तसेच बी एल ओ यांचा उत्साह वाढावा यासाठी मौसमी चौगुले यांनी उपायुक्त प्रसाद काटकर, स्वीप समिती नोडल अधिकारी आरती खोत, नोडल अधिकारी विजय राजापुरे यांच्या समवेत शहरातील बंडगरमाळ, नेहरूनगर इत्यादी परिसरातील काही मतदारांच्या घरी भेट घेऊन व्होटर स्लिप वाटप करून शहरातील मतदारांनी जास्तीत जास्त प्रमाणात मतदान करण्याचे आवाहन केले. त्याचबरोबर उपनिबंधक सदाशिव जाधव, अप्पर तहसीलदार सुनील शेरखाने, विकास खोळपे, सुभाष देशपांडे, महेंद्र क्षीरसागर यांनीही व्होटर स्लिपचे वाटप केले.